काल रविवारी रात्री 10:30च्या सुमारास पुणे रेल्वे स्थानकाच्या बाहेर असलेल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न झाला आहे. सूरज शुक्ला नावाच्या तरुणाने कोयत्याच्या साहाय्याने पुतळ्याची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तात्काळ या हल्लेखोराला ताब्यात घेतल्याने पुढील अनर्थ टळला आहे. हल्ला करणारा सूरज शुक्ला हा मूळचा उत्तर प्रदेश येथील असून तो नोकरीसाठी पुण्यामध्ये आला होता. त्याने भगव्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे तो कोणत्या संघटनेशी संबंधित आहे याचा तपास पुणे पोलीस करीत आहेत. काँग्रेस पक्षाने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या घटनेची कसून चौकशी करण्याची मागणी करत गांधीजींच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक केला आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
महात्मा गांधी यांच्या पुतळ्यावरती आपण वेडाच म्हणूया, एका वेड्या माणसाने कोयत्याने म्हणजे पुतळ्यावर चढला, कोयत्याने हल्ला केला आणि त्याचं चित्रीकरण करून आज ते महाराष्ट्रात फिरवत आहे. मला वाटतं ही विकृत परिस्थिती महाराष्ट्रात जी निर्माण होते याबाबत कोणाच्या मनामध्ये मतभेद, काही मतमतांतर असण्याचं काही मला संभव वाटत नाही आहे. तरी आपण याबाबत सरकारने गंभीर दखल घेऊन याच्यावर कारवाई करावी. काय चालवलं आहे महाराष्ट्रात?
BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.